News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक दुर्दैवी आणि धक्कादायक बातमी. लोणावळ्यातील भुशी डॅममध्ये अख्खं कुटुंबच धबधब्यात गेलंय वाहून, कुणालाही वाचवता आलं नाही. तर वाहून गेलेल्या संपूर्ण कुटुंबाची माहिती आली समोर. भुशी धरणात संपूर्ण कुटुंब गेलंय वाहून, पहा धक्कादायक व्हिडिओ. भुशी धरण परिसरात गेलेल्या कुटुंबासोबत एक मोठी दुर्घटना घडली आहे. भुशी डॅम परिसरातील धबधब्यामध्ये एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भुशी धरणाच्या मागील धबधब्यात पाच जणांचं अख्खं कुटुंब वाहून गेलं. यामध्ये लहान मुलं आणि महिलेचा समावेश आहे. आतापर्यंत दोन जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून शोधकार्य सुरू आहे. दरम्यान हे अख्खं कुटुंब वाहून जातानाचा धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. तर मृत झालेल्या महिलेचे नाव साहिस्ता नियकत अन्सारी वयवर्ष छत्तीस, अमिमा आदिल अन्सारी वयवर्ष तेरा आणि उमेश आदिल अन्सारी वयवर्ष आठ असं आहे. तर बेपत्ता झालेल्या मुलांची नावे अदनान संबाहर अन्सारी वयवर्ष चार आणि मारिया अकिल अन्सारी सय्यद वयवर्ष नऊ अशी आहेत. दरम्यान रात्र झाल्यामुळे परिसरात अंधार पसरल्याने शोधकार्य थांबवण्यात आले आहे, अशी देखील माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. Bureau report, news twenty four घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.